नमस्कार, मी महेंद्र हडवळे, बाळकडू टीव्ही मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
गेले 3 दिवस सुरू असणाऱ्या शहापूर आसनगाव येथील कोकण विभागीय कुणबी महोत्सवाची सांगता मोठ्या उत्साहात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मंगळवारी झाली. यावेळी मंचावर कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर, खासदार कपिल पाटील, आमदार किसन कथोरे, पांडुरंग बरोरा, कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील, आयोजक अध्यक्ष रवींद्र चंदे, विष्णू चंदे, मी कुणबी सेना अध्यक्ष राजेश गडगे, कामगार नेते मनोहर सासे व इतर राजकीय, शासकीय व धार्मिक क्षेत्रातील मान्यवर तसेच हजारो समाज बांधव व भगिनी उपस्थित होते. या कार्यक्रमात कुणबी समाजातील होतकरू समाजरत्नांचा देखील यथोचित सत्कार व सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आले. तसेच विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमांच्या वेळी देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी संजय खापरेसह इतर फिल्मी दुनियातील प्रमुख कलावंतांनी तसेच महाराष्ट्राचा आवाज महेश कंटे व वैभव थोरवेसह प्रसिद्ध गायकांनी देखील हजेरी लावली होती. यावेळी आमदार किसन कथोरे यांचा कुणबी समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
हृदय सम्राट असे पदवी त्यांना बहाल करत आहेत. की ऋषींचं वास्तव्य असलेलं आजोबांचं देवस्थान.
दुसऱ्या दिवसाच्या समारोपासाठी आणि खरं म्हणजे आमच्या कुणबी समाजाच्या इतिहासात नोंद करण्यासाठी पहिल्यांदा मुख्यमंत्री येऊन आमच्या समाजाच्या बरोबर आज जे हितगुज करणार आहेत, त्या आपल्या सर्वांच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने, कुणबी समाज बांधवांच्या वतीने मनापासून आज स्वागत करतो आणि मला आज खूप आनंद वाटतो की आपण इथेशी उपस्थित राहिलात. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आपल्या समाजाचे, आपल्या सर्वांचे खासदार, जे नेहमी विकासासाठी आपण एकत्रितपणे काम करतो, खऱ्या अर्थाने विश्वास टाकलाय आणि विकासाची धुरा दिले ते या तालुक्याचे आमदार पांडुरंग बरोरा, कुणबी सेना प्रमुख विश्वनाथजी पाटील साहेब, माजी आमदार, खरं म्हणजे व्यासपीठावर उपस्थित कुणबी समाज एकवटला जाईल का आणि त्याला आपण एकत्र याल का आणि आपण आम्हाला आशीर्वाद द्यायला येथे याल का, हा चमत्कार घडला. आमच्या तरुण मंडळींनी खूप चांगल्या पद्धतीने विचार केला आणि अहोरात्र मेहनत करून हा कुणबी महोत्सव 3 दिवसाचा सुरू केलाय. कोणालाही निमंत्रण नाही, कोणाकडेही कुठल्याही प्रकारच्या अपेक्षा नाही. स्वखुशीने कुणबी बांधवांनी मदत करून अन्य सगळ्या समाजाच्या लोकांनी पाठिंबा देऊन हा खऱ्या अर्थाने आपल्या समोर समाज येण्याचा आज पहिला प्रयत्न इथं झालाय आणि मनापासून मला तुमचं अभिनंदन समाजाच्या वतीने केलं पाहिजे की आपण त्याला उपस्थित राहिला. आपण राज्याचे मुख्यमंत्री झालात. खरं म्हणजे साहेब, या अगोदर मी खूप प्रयत्न केलेत, विश्वनाथ पाटील साहेबांनी केलेत, विशेष सरांनी केलेत. आम्ही समाज बांधण्याचा नेहमीच प्रयत्न करतोय. रत्नागिरी पासून, सिंधुदुर्ग पासून नेहमी आम्ही प्रयत्न करत आलो. साहेब, आम्हाला जवळ कोणी घेण्याचा प्रयत्न केला नाही असा नाही, आम्हाला खूप जवळ घेण्याचा प्रयत्न केला, पण एकदा निवडणूक झाली का कुठला कुणबी हा शब्द पहिला असतो. काय काय शब्द फक्त ऐकायला येतात. खरं म्हणजे साहेब, मला कौतुक वाटलं. खरं म्हणजे मी कुणबी समाजाचं काम करतो म्हणून माझ्यावर राष्ट्रवादीमध्ये कारवाई झालेली हो, कपिल पाटील साक्षीदार आहेत.
आणि असं नाही, जाहीर सभेत माझ्यावर टीका केली होती. मी ज्या समाजात जन्माला आलोय, मी जरी आज आमदार असेल, मला बहुजन सगळ्या समाजाने मला मतदान नेहमीच करत आले. मी जे माझ्या मतदारसंघात काम करतोय ते विकासाच्या नावाने मत मागतोय, मी जातीच्या नावाने मागत नाही. पण माझ्या ज्या समाजात मी जन्माला आलोय त्या समाजाचं जर मी काम करत जर माझा गुन्हा असेल तर कुठल्या आधाराने मी त्या समाजाला सोडून बाहेर जाऊ? आणि म्हणून तुमच्या बरोबर येण्याचा मला माझा मी निर्णय घेतला. माझ्या समाज बांधवांना कुठेतरी दिशा मिळाली पाहिजे. मागे बसलेली बरीच मंडळी ही या सगळ्या प्रवाहामधले आहे. खरं म्हणजे आम्हाला निश्चित वाटतंय, पण आता मी विकासाच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर साहेब माझ्या मतदारसंघात मला तुम्ही काय ठेवलंच नाही द्यायला. त्याच्यामुळे आता सासूरवाडीला आलोय मी आज. खरी परिस्थिती अशी आमची या तालुक्याची 65% कुणबी आणि 35% मध्ये इतर. साहेब आम्ही IAS IPS ही स्वप्न पाहतो, ती आमच्या ताकदीने आम्ही घेण्याचा प्रयत्न करू आणि घेतो सुद्धा, पण आमच्या शिपायाच्या ना मास्तरच्या नोकऱ्या काढूनच घेतल्या हो. आमच्या सर्वसामान्य तरुणांनी काय करावं हा प्रश्न आज शहापूर असेल, वाडा असेल, पालघर असेल, ठाणे जिल्हा असेल, या ठाणे जिल्ह्यातल्या पेसाच्या अंतर्गत आमच्यावर जो होत असलेला अन्याय साहेब भयानक कुणबी समाज बिघडला चालले आणि वाटायला लागले तरुणांना. आणि म्हणून तरुण एकत्र होतोय. शक्यतो समाजाच्यासाठी तरुण कधी एकत्र होत नाही, पण तो कुणबी महोत्सवाने करून दाखवलाय. माझे आपल्याला समाजाच्या वतीने एकच विनंती, आम्हाला त्या हक्काची कोणाच्याही आम्हाला हे नाही, नाहीतर पांडुरंग बरोबर आमचं आमदार नसतं तर आमदार झालेच नसते हो. कुणब्याने आमदार केलेले पांडुरंग बरोबर असेल, दरोडा असेल. आज परिस्थिती अशी आहे की आम्हाला त्यामध्ये आम्ही फार काही मागत नाही, पण आम्हाला साधा गावाचा उपसरपंच व्हायला पण त्रास आहे हो. 5-6 सीट जर आल्या पांडुरंगच्या तर तो सांगतो कशा करता कुणबी करा. ही परिस्थिती जर आमची असेल तर आम्हाला कुठेतरी न्याय द्या. मी काही फार मागत नाही आपल्याकडं, पण आम्हाला आमच्या कुणब्यांचा आग्र्यांचा जो हक्क आहे ओबीसी समाजाचा, त्याला थोडा तरी न्याय देण्यासाठी सरकारने प्रयत्न करा. साहेब सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून आपण आपला नाही पूर्वीपासूनची परंपरा चाललेली आहे की ओबीसीला आपण सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून मंत्रालयामध्ये जोडलं गेलं. आम्हाला सामाजिक न्याय हे खातं आमच्यावर न्यायासाठी नाही हो, अन्यासाठी आहे. आम्हाला ओबीसीला स्वतंत्र एकदा कार्यालय द्या आणि स्वतंत्र मंत्रालय द्या, तरच खऱ्या अर्थाने ओबीसीचा खऱ्या अर्थाने विकास होऊ शकेल. आणि हा निर्णय फक्त देवेंद्र फडणवीस घेऊ शकतील, आजपर्यंत कोणाला झाला नाही, पुढेही कोणाला होणार नाही. साहेब शहापूर तालुका जर विचार करावा लागला, इथल्या कुणबी आगरी समाजाने जर विचार जर नाही केला तर मुंबई पाण्याशिवाय उपवाशी राहील. जेवढी धरणं आहे, जेवढा पाणी पुरवठा होतो तो शहापूरचाच पाणी पुरवठा आहे. पण आमच्या आजही बहिणी आलेल्या आहेत, काही माझ्या सासू पण असतील, मेवणे असतील, त्यांना पाणी भरायला काय अवस्था आहे ती तुम्हाला सांगितलं तर खराब वाटेल. आणि म्हणून धरणं उशाला आणि शहापूरच्या कोरड घशाला ही परिस्थिती आज आमच्या शहापूरची आहे. आम्हाला विनंती आपल्याला आपण करतो आम्ही की धरणाचं पाणी त्यांना जाऊ द्या, पण आमच्या गावांच्या मध्ये एक आम्ही अशी ग्रॅव्हिटीच्या माध्यमातून आपण त्याला प्रशासकीय मान्यता दिलाय, मार्गी लावण्याचा प्रयत्न केलाय. ग्रॅव्हिटीच्या माध्यमातून जी योजना तयार केलेली आहे त्या योजनेला जर मान्यता दिली तर शहापूरचा माझ्या भगिनींचा पाण्याचा प्रश्न कायमचा निकालात निघेल आणि खऱ्या अर्थाने समाजाला न्याय दिल्याचा एक मोठा काय परिस्थिती आहे साहेब? मुरबाडलाही मी सांगितलं होतं, 30/8/75 ला वन कायदा सुरू झाला आणि आमच्या कुठे नावावर 2, 4, 5 एकर आहे, त्याच्यावर वन विभागाने सगळे सर्रास नाव लागून टाकले. 35 सेक्शन वन कायद्यामध्ये घेऊन मोकळे झाले. आम्हाला आमचा हक्क आहे, 12 हेक्टरच्या आतले जे सर्वे नंबर आहे ते जर तुम्ही आम्हाला जर मोकळे केले तर मला वाटते खूप मोठा शेतकऱ्यांना या तालुक्यातल्याच नाही जिल्ह्यातल्या कोकणातल्या लोकांना मिळेल. आणि 35 सेक्शनचा एक महत्वाचा मुद्दा मार्गी लागू. खूप काही समाजाच्या इतरही शामराव कैलासवासी शामराव पेजेंच्या माध्यमातून कुणबी आर्थिक विकास महामंडळ स्थापन झालं. विश्वनाथ पाटील असतील, विशेष सर असतील, आम्ही त्या टायमाला खूप प्रयत्न केला, घोषणा झाली पण खिशात दमडी नाही दिली. साहेब, ते जर आर्थिक विकास महामंडळ कुणबी समाजाचं झालं तरच खऱ्या अर्थाने कुणब्यांच्या पोरांना कुठेतरी आधार मिळेल. आपल्याला विनंती आहे की महामंडळ अस्तित्वात आलंय, त्याला फक्त आपण निधी जर दिला आणि ते कार्यान्वित केलं तर खूप मोठा दिलासा कुणबी समाजाला मिळू शकेल. आपण त्या बाबतीमध्ये सुद्धा आम्हाला सहकार्य करा, एक खूप मोठं काम त्याच्या माध्यमातून होऊ शकेल. शहापूरच्या अन्य विकासाच्या बाबतीमध्ये मला 8-15 दिवस चालले, आमच्या खासदारांना खूप हैराण केलंय. आपल्यालाही आपण एकदा आमच्या लोकांच्या बरोबर बैठकी केली. नागपूर समृद्धी हायवेच्या बाबतीमध्ये आमच्याकडे खूप मोठा संघर्ष सुरू झाला. साहेब, हायवे होण्यासाठी, रस्ता होण्यासाठी आमचा विरोध नाही, पण आपण ज्या रस्त्यामध्ये आता वाशिंद मार्गे आला त्याच हायवेच्या माध्यमातून तो रस्ता जर केला तर आपल्याला अंतरही कमी पडतंय आणि आमच्या राहिल्या थोड्याफार त्या पण जागा वाचतील. त्याचा DPR बनवताना जर त्याची जर दिशा ठरवली तर मला वाटतंय हा संघर्ष थांबेल आणि नागपूर समृद्धी योजनेच्या बाबतीमध्ये निश्चितपणे चांगला मार्ग निघेल. निश्चित संघर्ष करण्याची कुठलीही भूमिका नाही. चांगल्या विचारातून आम्हाला तो रस्ता झाला तर आम्हालाही त्याचा फायदा होणार आहे. आपण त्या बाबतीत सुद्धा एक बैठक लावा आणि आमच्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने त्याच्यातून दिलासा द्या, ही एक आपल्याला महत्वाची त्या बाबतीत विनंती करेल. साहेब, मुरबाड आणि शहापूर निसर्गाने खूप आम्हाला दिली. निसर्गरम्य एरिया, धरणं, पाणी, लोकांना येण्यासाठी फिरण्यासाठी खूप काही चांगल्या प्रकारचे स्थळ आहेत. मागे आपल्याशी मी माझं बोलणं झालंय, आपण त्या बाबतीमध्ये तशा प्रकारच्या नाही दिल्या. हे दोन तालुके जर पर्यटनाचे तालुके म्हणून जर घोषित केलं तर आमच्या लोकांना खूप मोठा रोजगार त्याच्यातून उत्पन्न होईल आणि मुंबईच्या हक्कावर असल्यामुळं आज आमच्या तालुक्यांना खूप मोठा दिलासा मिळेल. एक चांगल्या विचारातून ज्या वेळेला आपण काही करण्याचा प्रयत्न करतो त्या टायमाला निश्चितपणे एक चांगला विचार घेऊन आपल्यासाठी काही चांगल्या गोष्टी तुम्ही करण्याची गरज आहे. आणि म्हणून आज खूप काही चांगल्या गोष्टी सांगता येण्यासारख्या आहेत, पण आपणही तसे आला त्यामुळे निश्चितपणे यामधून रिकामे जाणार नाही. आपली काम करण्याची मला 2 वर्षातला जो माझा जो अनुभव आहे, माझ्या मतदारसंघामध्ये साहेब परिस्थिती राहिली की पुढल्या वर्षी मी तुमच्याकडे पैसेच मागणार, खड्डा दाखवा आणि पैसे मिळवा. एवढे चांगल्या रस्त्याला रास पैसे दिले तुम्ही, ते काय कमी केलं नाही. पण आता माझ्या सासूरवाडीसाठी थोडंसं लक्ष, सगळे माझ्यावर नाराज होतात. आपण त्याच्यामध्ये माझ्या रस्त्याला मतदारसंघाला जोडणारे रस्ते जोडून देण्याचा नागपूरलाच मला शब्द दिलाय, मार्गी लावले, पांडुरंगशी पण मी बोललोय बरोबर, पण थोडासा अजून झुकतं माप दिलं तर खासदार साहेबांना पण दिल्लीवरून आणण्यापेक्षा इथल्या इथं जवळच्या जवळ बरोबर आणि आमच्या खासदाराने त्याची मदत होऊ शकेल. निश्चितपणे त्या बाबतीमध्ये आपण लक्ष द्यावं अशा प्रकारे विनंती करतो. भातसा धरणाचा साहेब प्रश्न आमचा खूप वर्षापासून प्रलंबित आहे, पुनर्वसन अजूनही पर्यंत पूर्ण होत आणि त्यामुळे प्रकल्पांसाठीच्या लोक शेतकऱ्यांचा विरोध खरा होतोय. कधी कित्येक वर्षापासून या प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न आहेत. आमचे आप्पा भानुशाली असेल, मी असेल, अन्य काही कार्यकर्ते असेल, खूप संघर्ष करला, पण अजूनही तो मार्गी लागला. आपल्याला विनंती आहे की त्या बाबतीमध्ये आपण थोडंसं जर लक्ष दिलं तर नक्की त्यामध्ये आम्हाला दिलासा मिळेल आणि त्याचा फायदा जास्तीत जास्त आम्हाला होईल. कौशल्य विकासच्या बाबतीमध्ये आपलं धोरण खूप चांगलं. आज आमच्या तरुणांना खऱ्या अर्थाने साहेब सांगतो, ना शिपाई होऊ शकत, ना एखादा तलाठी होऊ शकत, नाही कुठं मास्तर होऊ शकत. कौशल्य विकास जर आपण आमच्याकडे एखादं चांगलं केंद्र दिलं तर या इतर समाजातल्या लोकांना सुद्धा त्याचा चांगला फायदा होईल आणि आमच्या तरुणांना खऱ्या अर्थाने एक वेगळा विचार त्याच्यामध्ये निवडून जाईल. खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथं शेतीचा व्यवसाय चालतो, खूप मोठ्या प्रमाणात भेंडी निघते, अन्य भाजीपाला. पण आज कृषी उत्पन्नाच्या माध्यमातून जे तुम्ही खूप चांगला निर्णय घेतला की आमच्या शेतकऱ्यांनी एक जाऊन बाजारात जावा, त्याला थोडंसं अजून दळणवळणारं काही दिशा देणे गरज आहे, ती आपण निश्चितपणे देण्यासाठी सुरुवात केलेली आहे. पण नक्कीच तो विचार करून आपण जर सुरुवात केली तर तोही अजून चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. साहेब, इंडस्ट्री आहे शापूरच्या आसपास, मुरबाडच्याही आसपास आहे, रेल्वे स्टेशन मुंबई जवळ आहे. तुमच्या आवडीचा विषय IT hub. D zone मध्ये आम्ही मुरबाडचा आता नाहीये, पण शापूरचा काही भाग आहे. मुरबाड आणि शापूरचं डी झोनच्या माध्यमातून IT hub जर गेला तर मला वाटते खूप चांगला रिझल्ट इंडस्ट्रीच्या बाबतीत सुद्धा होईल आणि रोजगार खऱ्या अर्थाने आम्हाला चांगल्या पद्धतीने मिळेल. खूप काही अडचणी आहेत, पण त्या निश्चितपणे आम्ही तुमच्याकडे सांगू. मला आज तुम्हाला बोलण्यासाठी तुम्हाला मी बोलवलंय, तुम्ही समाजाबरोबर बोलावं. मी यासाठी मी फार तुमची काही वेळ घेणार नाही. हे सगळं आमच्यासाठी होत आहे, होतं. आता तुमच्यासाठी एकाच ओळीत सांगतो, जे जे जीवनात तुम्हाला हवे ते मिळू दे. भाग्यवान या शब्दाचा अर्थ सर्वांना तुमच्याकडे पाहून कळू दे. जे जे समाज परिवर्तन आम्हास हवे ते तुमच्या हातातून घडू दे. आणि कर्तृत्ववान या शब्दाचा अर्थ आम्हा सर्वांना तुमच्याकडून पाहून कळू दे आणि कुणबी समाजाला आशीर्वाद मिळू दे, हेच मी तुमच्याकडून मागतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी.
रवींद्र चंदे सर, राजेश गडगे सर हे आज तुम्हाला छत्रपती यांच्या हस्ते आज कथोरे साहेबांना कुणबी हृदय सम्राट अशी पदवी त्यांना बहाल करत आहे.